कल्याणवरून आरोग्य सल्लागार म्हणून काम करते रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये. आणि आपल्या रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून, म्हणजे आज आम्ही सर्व विषमुक्त भारत या अभियानामध्ये काम करत आहोत. आपल्या या नीता मॅडम आहेत. नीता मॅडमला कशा प्रकारे रिझल्ट आले, रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर कशा प्रकारे रिझल्ट आले, तर त्या मॅडम त्यांच्याच तोंडून सांगणार आहेत. मॅडम, तुम्हाला तुमचं नाव सांगा आणि कसं रिझल्ट आलेला आहे.
नमस्कार, माझे नाव नीता सुनील सावे. मी कल्याणला राहते आणि मीनाक्षी वारगडे मॅडम आणि विचारे मॅडम यांच्या माध्यमातून मला रियांश ज्यूस त्यांनी मला दिला. मला नेहमी म्हणजे बऱ्याच वर्षापासून, साधारण एक 7-8 वर्षापासून माझं CBC खराब होतं, म्हणजे ज्याला आपण कम्प्लीट ब्लड काउंट म्हणतो. HB माझं नेहमी साधारण 8 ते 8.5च असायचं. परंतु जेव्हा मी हे रियांश ज्यूस 2 महिने घेतलं, मी कंटिन्युअस घेतलं, जसं जसं मला मॅडमनी गाईड केलं त्याप्रमाणे. त्याच्यानंतर आता मी रिपोर्ट्स माझे काढले आत्ताच रिसेंट एक 5 दिवसापूर्वी, तेव्हा माझं जे HB आलेलं आहे आणि पूर्ण माझा रिपोर्ट आलेला आहे तो अगदी व्यवस्थित आला. माझं HB आता सध्या 11 आहे, जे अगदी म्हणजे कमी नाहीये, व्यवस्थित आहे अगदी डॉक्टरांच्या मते. आणि तसंच मला हायपर थायरॉइड होतं आणि माझं जे होतं ते कॉन्स्टंट नव्हतं राहत, हायपर आणि हायपो हे नेहमी फ्लक्च्युएट होत होतं. बट आता माझं रिपोर्ट्स एकदम व्यवस्थित आलेले आहेत थायरॉइडचे. ॲज वेल एज मला त्याच्यासोबत एक्झिमाचा पण त्रास होता, तो अजून पूर्ण क्युअर नाही झाला, बट मला खूप फरक पडलाय त्याला आणि मी एकदम खात्रीपूर्वक सांगू शकते की 100% ते बरं होणार आहे, कारण मला माझ्या जे चेंजेस होत आहेत ते मला अगदी जाणवत आहे. तर मी सगळ्यांना सांगेन की हे ज्यूस घेऊन बघायला हवं. जोपर्यंत स्वतः घेणार नाही, स्वतःला अनुभव येणार नाही, तोपर्यंत आपण कोणाला सांगू शकत नाही. मी अगदी खात्रीने सांगते की जेही घेईल त्याला ह्याच्यातून 100% गुण येणार.
Yes, very good. मॅडमना स्वतःला थकवा पण एवढा होता की तो थकवा पण आज मला बघितल्यानंतर त्यांना आनंद होतोय, थकवा सुद्धा पूर्णपणे गेलेला आहे. तर रियांश अमृत ज्यूस हे सर्वांनी सर्वांनी घेतलंच पाहिजे. Thank you.